Hello everyone, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज माझ्या चॅनलवरती ना कांदा लसूण मसाला तुमच्याशी शेअर करते. सिंपल पद्धतीनं माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि कमी साहित्यामध्ये मी यूज आणि मिरच्या कुठले वापरायचे, कसे वापरायचे हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर चला मग तुम्ही सर्वात अगोदर आहे ना मी लसूण कांदा लसूण मसाला बनवलेला आहे, त्याचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, कलर बघू शकता. अगदी शेवट वर्षाच्या शेवटपर्यंत पण कलर आणि टेस्ट तशीच राहणार. चला मग आज आपण बघूया कांदा लसूण मसाला कसा बनवायचा आहे ते. सर्वात प्रथम आहे ना मी मिरच्या कुठल्या कुठल्या घेतल्यात ते बघूया. लवंगी मिरची दोन किलो घेतलेला आहे, निवडून घेतलेला आहे. आणि हे शंकेश्वरी मिरची एक किलो आहे, हे कलरसाठी असते आणि थोडीशी तिखट पण असते. आणि बेडगी मिरची फक्त कलरसाठी असते, तिखट बिलकुल नसतं ते. दोन लवंगी मिरची तिखट आहे, शंकेश्वरी कमी तिखट आहे, बेडगी मिरची फक्त कलरसाठी आहे. अशा प्रकारे साडेतीन किलो मी मिरच्या घेतलेला आहे आणि छान दोन तीन दिवस वा उन्हात वाळवून घ्यायचे आपल्याला. कडक उन्हात वाळायला हवी आणि व्यवस्थित असे हातात घेऊन तुकडे केले ना तर तुकडे लगेच व्हायला हवी अशी मिरची वाळवून घ्यायची आपल्याला. गेल्या दोन दिवस झाले मी मिरची वाळवते, छान मिरच्या वाळलेल्या आहेत, बघू शकता छान तुटतात. तर चला तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. मसाला साडेतीन किलो मिरची आहे तर मी पाऊण किलो धणे घेतले. पाऊण किलो म्हणजे तीन पावशेर धणे घेतलेले. गावरान धणे आहेत, दुसरे धणे पण असे हिरवे असतात, ते थोडे कमी फ्लेवर असतात. गावरान धणे छान फ्लेवर असतं म्हणून मी गावरान धणे घेतलेले आहे. शंभर ग्राम तेजपत्ता, तीनशे ग्राम जिरं घेतलेलं आहे, स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. एक किलोला शंभर ग्राम मी जिरं घेतलेलं आहे. छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर खडे मसाले मसाले हवे असतील तर तुम्ही यूज करू शकता, पण मला खडे मसाले जास्त आवडत नाही. मसाल्यामध्ये ओव्हर पॉवर वाढतं, त्यासाठी मी खडा मसाला यूज करत नाही. बघू शकता मंद आचेवरती मी छान भाजून घेतलेला आहे. स्टेप बाय स्टेप अशाच प्रकारे सगळे प पदा आपलं जिन्नस भाजून घ्यायचा आहे. जिरे, तेजपत्ता मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. खडे मसाले घातलं ना मला मसाला जास्त आवडत नाही, त्यासाठी मी टाकत नाही आहे. तुम्हाला हवे असेल तर शंभर एका किलोला दहा दहा ग्रॅम सगळे मसाले तुम्ही यूज करू शकता. तीन किलो आहे तर प्रत्येक मसाला खडा मसाला जसं की दालचिनी, लवंग सगळे ना तीस तीस ग्रॅम घेऊन तुम्ही यूज करू शकता. ते वर्षभर पण मसाला व्यवस्थित राहतं. आता मंद आचेवरती जिरं पण भाजून घेऊया. जिरं झाल्यानंतर तेजपत्ता पण भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
अजिबात तेल यूज करायचं नाही आहे. तेल आपल्याला लास्ट कांदा परतताना जेव्हा कांदा शिजून घेतो तेलामध्ये तेव्हा तेल यूज करायचं आहे. मंद आचेवरती तेजपत्ता पण छान भाजून घेऊया. बघू शकता असं तुटलं की लगेच तुटलं जातं. आणि अशा प्रकारे सगळे मसाले मी मंद आचेवरती भाजून घेतलेले आहे. धणे, जिरे आणि तेजपत्ता आता हे सगळे मिरचीमध्ये मिक्स करून आपल्याला गिरणमधून काढून आणायची आहे. आणि साडेतीन किलो मिरच्यांसाठी मी पाऊण किलो मीठ घेतलेलं आहे. समुद्री मीठ आपलं जाड मीठ घेतलेलं आहे. कधी पण मिरची पावडर आपला मसाला करताना जाड मीठच वापरायचं आहे. आणि थोडीशी गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर मग तुम्ही उन्हात पण दोन तास ठेवून घेऊ शकता. पण आता माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून थोडंसं मी गरम करून घेते. हे सगळे एक जिन्नस घेऊन जाऊन गिरणमधून दळून आणायची आहे. मीठ आणि आता भाजलेले सगळे मसाले फॅनखाली थोडंसं थंड करून घेणार आहे आणि व्यवस्थित भरून घेऊन गिरणमध्ये जाऊन आपल्याला दळून आणायची आहे. आता व्यवस्थित कांडून आणलेला आहे. मसाला आणि मिरची धरून आहे ना पूर्ण सव्वा पाच किलो म मिरची पावडर मसाला तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. अजिबात काळपट पडलेलं नाही आहे. आपण व्यवस्थित करून आणलेलं होतं. आणि आता रात्रीची वेळ झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर निवडून धुवून मी फॅनखाली सुकायला ठेवलेलं आहे. कोद ज लसूण पण पावशेर लसूण आहे ना सोलून फॅनखाली ठेवलेला आहे. सकाळपर्यंत थोडंसं त्याच्यातलं ओलावा कमी होईल. आता डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी भेटते मी. कोथिंबीर बघू शकता पूर्ण सुकलेलं आहे. थोडीशी अद्रक वीस ग्रॅम अद्रक मी सोलून चिरून घेतलेलं आहे. लसूण रात्रभर फॅनखाली ठेवलं होतं, पावशेर लसूण आहे. चारशे ग्रॅम खोबरं आहे जे बारीक किसून घेतलेलं आहे. पांढरे तीळ शंभर ग्रॅम आहे. हे मंद आचेवर भाजून घ्यायचे आपले सर्व जिन्नस. कांदे मी आता अडीच किलोचा मसाला करणार आहे, त्याप्रमाणे हे मसाला घेतलेला आहे. पूर्ण मसाला मी करणार नाही आहे, अडीच किलो आता करणार आहे. त्यासाठी सव्वा किलो कांदे वाळलेले कांदे घेतलेले आहे. अर्धा किलो मीठ यूज करायचं आहे आणि थोडीशी हळद यूज करायचं आहे. ऑलरेडी आपण पाऊण किलो मीठ यूज केलेलं आहे, अजून अर्धा किलो मीठ यूज करायचं आहे. कांदे बारीक चिरून आहे ना मंद आचेवर परतायला ठेवलेला आहे. त्यात आहे ना एक वाटी मीठ आणि एक वाटी तेल टाकून मिक्स करून झाकून पाच पाच मिनिटांनी झाकायचं, परत उघडायचं आणि छान मिक्स करायचं, परत झाकून ठेवायचे. अशा प्रकारे ना दीड तास लागलं मला कांदा परतून घ्यायला. म्हणजे पूर्ण तेलात शिजवून घ्यायचं आहे. फास्ट गॅस ठेवून तेलात तळून नाही घ्यायचं आपल्याला, शिजवून घ्यायचं आहे तेलात. त्यामुळं ते जे कांद्यामध्ये ओलसरपणा, पाणीचा भाग आहे ना, पूर्ण संपायला हवी. त्यासाठी मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे कांदा. बघू शकता पंधरा ते वीस मिनटात आहे ना कसं कांद्याला ते पाणी सुटलेलं आहे. मीठ टाकलं होतं आपण. हे पाणी पूर्ण आटून घ्यायचं आहे स्टेप बाय स्टेप आहे ना. कमीत कमी मला आहे ना तास ते दीड तास लागलेला आहे कांदा शिजवून घ्यायला. ह्याच्यात घाई करायची नाही आपल्याला बिलकुल पण. मग गॅसचं फ्लेम मोठं ठेवून आहे ना जास्त फ्लेमवरती शिजवून घ्यायचं नाही. कांद्याची कलर आहे ना सोनेरी कलरवरती व्हायला हवी, त्या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता पाणी कमी झालेलं आहे, तर अर्धा तास होऊन गेलेला आहे. तर पाणी आटलेलं आहे, तर मी साईडला ठेवलेलं आहे. आता कोथिंबीर, लसूण, अद्रक तेलामध्ये थोडेसे मंद आचेवरती फ्राय करून घेऊया. कोथिंबीर पूर्णपणे कुरकुरीत व्हायला हवी तेवढं तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यातला मॉइश्चर आहे ना कमी व्हायला हवी. मॉइश्चर राहिला तर मसाल्याला ना बुरशी लागण्याची शक्यता असते, त्यासाठी फॅनखाली मी सुकून घेतला होता. आणि अद्रक पण पूर्णपणे खरपूस नाही भाजायची, सोनेरी रंगावरतीच तळून घ्यायचं आहे. आणि लसूण पण आहे ना खरपूस नाही भाजायचं आहे, थोडीशी त्यातलं लसूणमधलं मॉइश्चर कमी होईल एवढंच तळून घ्यायचं आहे. अद्रक कोथिंबीर झाल्यानंतर आता लसूण भाजून घेऊया. छान थोडीशी मंदच आच मी गॅसचं फ्लेम आहे ना मंदच ठेवलेलं आहे. आता लसूण पण काढून घेऊया. ह्याच्यातच खोबरं मंद आचेवरती खोबरं आणि तीळ दोन्ही भाजून घेऊया. हे सगळे जिन्नस भाजूस तर इकडे एका साईडला कांदा ठेवला होता मी. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, छान परतून झालेला आहे. तर गॅसचा फ्लेम बंद करून थंड करून घ्यायचा आहे. थंड केल्यानंतर सगळे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. गरम गरम वाटायचं नाही तर मग मिक्सर खूप गरम होऊ शकतं, त्यासाठी थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पांढरे तीळ पण छान ब्राऊन रंगावर मी परतून घेतलं होतं. बघू शकता सगळे जिन्नस एकत्र आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कांदा, तीळ, खोबरं, अद्रक, लसूण आणि आपलं हे कोथिंबीर हे सगळं मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. थोडं थोडं मीठ ॲड केलं होतं त्याच्यात मी.
तीनशे ते चारशे ग्रॅम मी मीठ ॲड करून ते मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता मिरची पावडरमधून मी अर्ध मिरची पावडर घेणार आहे, कमीत कमी अडीच किलो घेणार आहे. बाकीचे अडीच किलो आहे ना वर्षभरासाठी पुढचे, हे आत्ता जे मसाला मी अडीच किलोचं तयार करणार आहे सहा सात महिने जाणार आहे. सहा सात महिने झाल्यानंतर परत आपल्याला कांदा लसूण मी आता जे मी पेस्ट तयार करून घेतले परत मिक्स करून ठेवलात ना फ्रेश मसाला वर्षभर वापरायला भेटतो आपल्याला. त्यासाठी आता सध्या तरी मी अडीच किलोचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. हे सगळे प्र जे आता कांदा लसूण घेतलेला आहे हे सगळं मी अडीच किलोचं प्रमाणा स सकट घेतलेलं आहे. पूर्ण पाच किलोचा मसाला मला कांदा लसूण मसाला करायचा नाही आहे. हे मसाला संपल्यानंतर परत एवढं प्रमाण घ्यायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मिक्स करताना हाताला हँड ग्लोव्ज घालायचं आहे. मी प्लॅस्टिकचं आपलं मेडिकलमध्ये भेटतं पाच दहा रुपयाला ते आणलं होतं. आणि हाताने नुसतं हाताने केलं ना हात खूप आगाग होतं म्हणून हे पॉलिथिनचं हँड ग्लोव्ज ॲड के मी यूज केलेलं आहे. टोप जरा छोटं होत होतं म्हणून मोठ्या टोपात घेतलेलं आहे. थोडीशी हळद पावडर मिक्स केलेलं आहे आणि हळू धिया थोडं थोडं करून मिक्स करत राहायचं हाताने. आणि एक हातावर ठेवून मसाला ठेवून आहे ना छान चोळून घ्यायचा आहे. लास्टला थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून वाटून पण घेऊ शकता तुम्ही. मी शक्यतो वाटून घेतलेले नाही, हाताने चोळून मला नाही नाही म्हटलं तर चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागलं. व्यवस्थित मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे. मसाल्याचे टेक्स्चर कलर बघू शकता कशी वाटली रेसिपी. आणि पूर्ण वर्षभर हा मसाला खराब होणार नाही, बिर बुरशी तर बिलकुल लागणार नाही. मसाल्यानं खूप ओलसर ठेवायचा नाही आहे आपल्याला. असं हाताने मूठ बांधली ना असं मूठ व्हायला हवी, मुटकं बांधायला हवी. आणि थोडीशी अशी टच केल्या ना फुटायला पण हवी. जास्त असं ओलसर राहिला ना मसाल्यामध्ये बुरशी येते. बघू शकता अजून एकदा मूठ बांधून तुम्हाला दाखवते किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आलं आहे का नाही कांदा लसूण मसालासारखा टेक्स्चर. आणि टेस्टला तर एवढी भारी झालेली आहे ना. ह्या मसाला आहे ना गरम गरम भाकरीवरती घ्यायची थोडीशी आणि थोडीशी तेल टाकून भाकरी आणि हे चटणी खायची, इतकं भारी लागतं हे मसाला ना. एकदा असे माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. आवडल्यास तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching.